राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी आपलं संपूर्ण जीवन समर्पित करणारे सेवेचे आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे एकनाथजी रानडे. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात संघतत्वांचा प्रसार करण्याचं महत्त्वपूर्ण कार्य त्यांनी केलं. 1948मध्ये महात्मा गांधीजींच्या हत्येनंतर संघाला बेकायदेशीर ठरवण्यात आलं तेव्हा एकनाथजींनीच असामान्य शौर्य आणि संयम दाखवला. त्यांनी संघाला या कठीण काळातून बाहेर काढलं आणि स्वयंसेवकांचं संघटन राखलं. 22 ऑगस्ट हा एकनाथजींचा स्मृतिदिन. त्यानिमित्ताने त्यांच्या जीवनातील काही ठळक घडामोडी आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. एकनाथजी जेव्हा संघ प्रचारकाच्या भूमिकेत आले तेव्हा त्यांनी संघाच्या तत्वज्ञानाचा अधिक आक्रमकपणे प्रसार करण्याचं उद्दिष्ट आपल्या समोर ठेवलं होतं. देशभरात संघाच्या शाखांची संख्या वाढवण्यात आणि स्वयंसेवकांमध्ये संघाचा विश्वास दृढ करण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची आणि उल्लेखनीय अशी नोंद म्हणजे Kanyakumari येथील स्वामी विवेकानंद शिला स्मारक उभारण्यात त्यांचं असलेलं योगदान. त्यासाठी त्यांनी जे शर्थीचे प्रयत्न केले ते खरंच उल्लेखनीय आहेत. काश्मीरमध्ये भारत चीन युद्ध सुरू असताना एकनाथजींनी 1962 दरम्यान विवेकानंद शिला स्मारक बांधण्यास सुरुवात केली होती. देशभरातील लोक त्यांच्या या प्रयत्नात मदत करण्यास प्रवृत्त झाले. त्यांच्या अथक परिश्रमाने हे स्मारक पूर्ण झालं आणि आज लोकांना या स्मारकाद्वारे एकनाथजींच्या विचारांचे प्रोत्साहन मिळते. राष्ट्रीय सेवा योजना म्हणजेच NSSची स्थापना करणे ही एकनाथजी रानडे यांची आणखी एक महत्त्वपूर्ण कामगिरी आहे. तरुणांमध्ये देशसेवेची भावना निर्माण करण्यासाठी त्यांनी हा कार्यक्रम सुरू केला. NSSच्या माध्यमातून त्यांनी तरुणांना समाजसेवा आणि राष्ट्रीय विकास प्रकल्पांमध्ये सक्रियपणे सहभागी होण्यासाठी प्रेरित केलं. आज देशभरातील कोट्यवधी तरुणांना समाजाप्रती त्यांची जबाबदारीही समजली आहे. संतांप्रती त्यांचे असलेले विशेष समर्पण हे देखील उल्लेखनीय आहे. त्यांचे जीवन आपल्याला दाखवतं की जेव्हा आपण एखाद्या कारणासाठी पूर्णपणे वचनबद्ध असतो तेव्हा आपण निश्चितपणे यश अनुभवतो. तरीही संघाच्या स्वयंसेवकांना मार्गदर्शन करणे हे त्यांचे नेतृत्व गुण आणि संघटन कौशल्य आहे. एकनाथजी रानडे हे त्यांच्या कष्टाळूपणा, जिद्द, धैर्य, बुद्धी, सामर्थ्य आणि सर्वसमावेशक वृत्तीने देशवासियांसाठी अनुकरण करण्यासाठी सर्वोत्तम आदर्श ठरलेत. स्वामी विवेकानंदांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी लाईफ वर्कर ऑर्डरची दीक्षा ही त्यांच्या मिशनची पुढची तार्किक पायरी होती आणि आज आपल्याला असे शेकडो समर्पित तरुण देशाच्या दुर्गम भागात गरीब, उपेक्षित आणि दलितांची सेवा करताना दिसत आहेत. गरजूंची सेवा करणं, त्यांना स्वावलंबी होण्यासाठी मदत करणं, इतरांची सेवा करण्यासाठी त्यांना तयार करणं आणि अशा समर्पित व्यक्तींसह समाजावर वर्चस्व निर्माण करणं यावर पूर्ण विश्वास ठेवणारे एकनाथजी रानडे यांनी आपल्या हृदयाशी बाळगलेलं जे स्वप्न होतं ते प्रत्यक्षात आणण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले. त्यांचे विचार समजून घेण्याची आणि त्याच उत्साहाने काम करण्याची जबाबदारी आता आपल्या सर्वांची आहे.
याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.